नमस्कार मित्रांनो, makarand MG Vlogeवरती आपले स्वागत आहे. आज 2 ते 3 वर्षाने पोहायला जाण्याचा चान्स मिळालेला आहे. म्हणजे मुंबईला असल्याकारणाने जाता येत नाही, नोकरी असल्यामुळे धावपळ असते. आता पाऊस आहे, गणपतीसाठी आलेला आहे गावाला, तर चाललो आहे का पोहायच्या ठिकाणी. मित्र तर गेलेले आहेत, दादा पाठवून येत आहे, आता चालत आहे. बघू शकता आमच्या गावचा व्ह्यू. ही आमची मोठी विहीर आहे आणि त्या साईडला आहे नदी आहे. भरपूर दिवस बोलत होतो जायचं आहे जायचं, पण काय वेळ काय भेटत नव्हता. आज वेळात वेळ काढून आता आम्ही पोहायला निघालेलो आहोत. आहे सगळ्यांनी तयारी चालू आहे पोहायची. किती खोल आहे, किती पाणी आहे, याची सगळ्या चर्चा चालू आहे. त्यामुळे आता बघू पहिली कोण उडी टाकते त्याच्यावरती ठरेल. हा सुमित आहे, नंतर आहे सुयोग. बघा आता उडी मारतायत. पार्थने उडी मारलेली आहे, त्याच्यानंतर सुमितनी, आता सुयोग मारत आहे उडी. पाण्याचा अंदाज भरपूर दिवस नाही आहे, त्यामुळे कोण घाबरतात किती आहे किती खोल. मारलेली आहे उडी. बघू शकता आमची नदी. तो तिकडून येत आहे आमचा दादा, स्विम मास्टर. दमनचे शूरवीर बघा, टाकतोय नाही टाकतोय बघू. हा टाक टाक. आता माझे दादा टाकतोय उडी, बघा. विचार करतोय टाकू का नको, टाकू का नको, कुठं खोल आहे कुठं नाही.
एडिटर आमचा मोठा एडिटर बघा, आता गोप्रो हातात घेऊन नुसता व्हिडिओ काढीत बसतोय. बघा बघा, पवता येत नाही तरी पण हातात आम्हाला माहित. हे बघा, आमच्या दादाने आता उडी टाकले. ए व्हिडिओ फिरव. हे बघा, टाकला आणि ती पण उडी कशी मारला ना बघा. मला पवता येत नाही त्यामुळे मी अशी उडी मारतोय.